तीन जण कोणतरी दिसतात. हम्म. गणेश दादा आले. गणेश दादा बोलताय, जय भीम, नमो बुद्धाय व परिचय देताय कोण आहे? मी पल्लवी. माझा अनुपल्लवी आयडी आहे माझी. श्रीराम दादा, आपलं स्वागत आहे लाईव्ह वरती. श्रीराम दादा, आपलं स्वागत आहे लाईव्ह वरती. नमस्कार दादा. गणेश दादा बोलतात, एक नंबर लाईक डन अनिल दादा साठी, ताईसाठी. Thank you. Chandrakant दादा आलेत. पल्लवी ताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. दापके दादा नमस्कार बोलतात चंद्रकांत दादा. अनिल दादा, आवाज येतोय ना? अनिल दादा, अनिल दादा. गणेश दादा, जय भीम, जय संविधान. गणेश दादा बोलतायत, जय भीम, जय शिवराय. गुड मॉर्निंग पल्लवीताई, मनापासून छोट्या भावाचा स्वीकार करा. जय भीम घ्या. जय भीम दादा. दबके दादाने बोलताय, चंद्रकांत दादा नमस्कार. अनिल भाऊ, आवाज येतोय का? अनिल भाऊ. चंद्रकांत दादा बोलतात, एकच वादा. अनिल दादा, जय भीम, जय संविधान. दादा, ऐका येतंय दादा? <clears throat> चंद्रकांत दादा बोलतायत, दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम छोट्या भावा कोण? गणेश दादा बोलतायत, चंद्रकांत दादा, दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम छोट्या भावा कोण? कोण? अनिल दादा.
लाईक करा, लाईक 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 करा. चंद्रकांत दादा बोलतात येतोय आवाज.
हॅलो ताई, मोबाईल आडवा ठेवला.
अनिल दादांचा आवाज येईना झालाय.
हॅलो.
हा अनिल दादा. दबके दादा बोलतात अनिल दादा झोपले का? नाही नाही, अनिल दादा नाही झोपले.
मोबाईल आडवा ठेवलाय का तुम्ही?
काय बोलली?
ताई,
हा बोला दादा.
मोबाईल आडवा ठेवलाय का तुम्ही?
नाही नाही, उभा आहे उभा.
मला आडवं काय येत आहे तुमचं?
आता मला नाही माहिती, पण माझ्याकडे उभा आहे दादा.
ओके, असू द्या. ओके, असू द्या, आता जाऊ द्या. ते रोटेट होत नाहीये माझ्याकडे, ते रोटेट करायचा प्रयत्न करत होतो मी. बाबासाहेब दादा स्वागत आहे लाईव्हवर, नमस्कार.
ओके.
चंद्रकांत दादा नमस्कार, जय भीम, स्वागत आहे लाईव्हवर. अनिल दादा, बहीण मिळावी गाण्याला पल्लवीताई आहेत का तुमच्यासोबत सांगा. नाही नाही, पल्लवीताई नाहीत, त्या वैशालीताई आहेत. सात जन्मे अशी बहीण मिळावी करतो ही प्रार्थना, ते गाणं आहे ना ताई त्याच्यावर. नमस्कार दादा, नमस्कार.
हम्म, हम्म.
मोठा दादा म्हणजे चंद्रकांत दादा, 2 नंबर अनिल दादा, 3 नंबर सर्वात छोटा आहे पल्लवीताई तुमच्यापेक्षा म्हणतायत गणेश दादा. ओके. दबके दादा नमस्कार म्हणतायत गणेश दादा.